मंडळी नमस्कार. तुम्ही जर सामान्य नागरिक असाल तर तुम्हाला यामधला कोणताही फायदा मिळणार नाही, जो फायदा मंत्री, आमदार, खासदार यांच्या मुलांना मिळतो. आताचं ताजं उदाहरण घ्या. आपल्या अजितदादा पवारांचा लाडका लेक, ज्याने अठराशे कोटी भूखंडाचे श्रीखंड लाटण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्रात भूखंडाचं श्रीखंड लाटण्याचा प्रकार काही आजचा नवीन नाही, परंतु हे श्रीखंड लाटायचं असेल तर तुम्ही आमदाराचे पुत्र पाहिजेत किंवा तुम्ही एखाद्या मंत्र्याचे पुत्र पाहिजेत किंवा तुम्ही एखाद्या डेप्युटी सीएमचे पुत्र पाहिजेत. हाच गुन्हा जर एखाद्या सामान्य नागरिकाने केला असता तर त्याला यांनी क्लीन चिट देऊन माफ केलं असतं का हो? ज्याची स्टॅम्प ड्युटी एकवीस लाख रुपये आहे आणि असा व्यवहार केवळ पाचशे रुपयामध्ये होतो, म्हणजे या राज्यात खरोखरच कायदा आणि सुव्यवस्था आहे का? मुळात अशा प्रकारच्या ज्या काही घटना आहेत आणि एवढा मोठा व्यवहार आपल्या घरात शिजतोय, आपल्या पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यात शिजतोय आणि जर पालकमंत्र्यांना हे माहित नाही म्हणजे हे महाराष्ट्राचं किती मोठं दुर्दैव आहे. सामान्य नागरिक जेव्हा आपल्या घरासाठी पै पै जमा करतो, आयुष्याची पुंजी एकत्र करतो आणि घर घेतो, तेव्हा तुम्ही फार कष्टाने हे घर घेतलंय म्हणून तुम्हाला स्टॅम्प ड्युटी माफ करतो असं सरकार म्हणेल का? अजितदादा आपल्या भाषणांमधून नेहमी म्हणत असतात की एखादा जर गुन्हेगार असेल तर त्याला टायरमध्ये घालून तुम्ही मारा, जेणेकरून कायदा व्यवस्था ठीक राहील. मग हाच संस्कार आता अजितदादांनी कुठे वापरायचा बरं? महाराष्ट्रात निसर्ग कोपलेला असताना इथला शेतकरी कष्टकरी काहीतरी कर्ज माफ करा याच्यासाठी आपल्याकडे अर्ज विनंत्या करतो, परंतु शेतकऱ्यांना फुकट खायची सवय लागले, तुम्ही हातपाय हलवत नाहीत, अशा प्रकारची जी काही वाक्य आहेत ती अजितदादा बोलतात. मग हेच तुम्ही फुकट खाणं आपल्या मुलांना का शिकवत नाहीत बरं? या राज्यात क्लीन चिट देण्याचा एक नवीन प्रकार आता समोर येतोय. मुरलीधर मोहोळांना क्लीन चिट, त्याच्यानंतर त्या माजी खासदारांना मुंडेताईच्या प्रकरणात क्लीन चिट, आता इथेही क्लीन चिट दिली जाईल आणि ह्या सगळ्या प्रकारावर पांघरून घातलं जाईल. अजून एक पायंडा या राज्यामध्ये पडतोय. समजा एखाद्या तुम्ही एखादा दरोडा टाकलात आणि त्या दरोड्याचा मुद्देमाल जर तुम्ही आणून दिला तर तुम्हाला त्या गुन्ह्यामध्ये शिक्षा मिळणार नाही. तुम्ही म्हणाल कसं? आता अजितदादांच्या मुलाचा व्यवहार कॅन्सल झाला आणि हा व्यवहार कॅन्सल झाल्यानंतर आता याच्यामध्ये काही तथ्य राहिलेलं नाही, गुन्हेगारांनी सर्व मुद्देमाल परत केलाय म्हणून त्याला शिक्षा होणार नाही. अशा प्रकारची नवीन एक सिस्टम या महाराष्ट्रामध्ये आता उदयास आली आहे. आणि चोराने जरी चोरी केली आणि मुद्देमाल जर परत केला तर त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा गुन्हा होणार नाही. म्हणजे हे सरकार बघा, स्वतःच्या मुलांच्या ज्या काही भ्रष्टाचारी गोष्टी आहेत, स्वतःच्या भ्रष्टाचारी गोष्टी आहेत, सिंचन घोटाळ्यांसारखी प्रकरणं असतील, अशी कितीतरी प्रकरणं स्वतःची इथे व्हाईट करण्याचं काम सत्तेच्या माध्यमातून ही लोक करतात. पण सामान्य माणसासाठी एक न्याय आणि मंत्र्यांच्या मुलासाठी एक न्याय किंवा धनदांडक्यांसाठी एक न्याय हे इथे दिसते. तुम्ही गुन्हा केला, एखाद्याला कारने देखील उडवलं तर तुम्हाला काही नाही, फक्त एक निबंध लिहायला सांगितला जाईल आणि तुम्ही सुटाल. परंतु जर तुम्ही सामान्य असाल, कष्टकरी असाल, गरीब असाल, मध्यमवर्गीय असाल, ही मात्र तुमची चूक आहे. तुम्ही निवडून दिलेल्या सरकारला आणि सरकारींच्या सरकारमधल्या या युवराजांना हे सर्व माफ आहे, परंतु ज्या जनसामान्यांच्या जीवावर ही लोक राज्य करतात त्यांना मात्र यातून माफी नाही, हे लक्षात घ्या.